आणि हुरकायला उशीर झाला म्हणून वाईट उशीर झाला यायला.
तर मावशी काय ग उरकाया?
अगं मेलच माझी घरची धुनी मांडी काय तुझा काय सासूचा भो येऊन करणार होता काय?
जुनी भांडी काय मला वाटलं आपलं तर.
अगं बाय, हे पण आलंय वाटत.
नवं नवं आहे.
काय ग?
लग्न ग.
अगं मेल, आमची काय लग्न काय झाली नाही काय, पण असं नाही मग कधी.
तर मावशी कसं?
अगं मेल, आमच्या टायमाला लग्न व्हायची ती. अगं पायाच्या नाकावरून लग्न ठरवी.
कशी ग कशी?
अगं मेलं अंतरपाट धरायचे ना, ते लग्न झाल्यावरतीच खाली करायचे, तेव्हा त्याचं तोंड बघायला भेटायचं. मग तो काला असू दे नाही तर गोरा असू दे, काय असं समजून.
तर मावशी तुझं कसं झालं ग?
अगं मेलस, माझं लग्न झालं तर तुला ऐकायचंय?
ऐकायचं ऐकायचं.
अगं मेलस, माझं लग्न झालं ना, मेलस मला ना टरकान, मेलस टरकान आणली.
हा. कोणची?
अगं मेलस तुला काय सांगू, मेलस त्या ड्रायव्हरच्या बाजूला त्या दांडका असतं बघ, मेलं त्याच्या बाजूला दोन साईडला दोन ढेंगा टाकली माझी आणि तिला बाजूला बसवली.
मग आता
अगं मेलस काय सांगू, वराट माझा निघाला टरकान, कसं बसं करून मेला आरवलीत ना गाडी आतमध्ये आली. आणि काय सांगू, अगं मेलस सगळेच नाग चढाव.
दमलीस काय? बसते तुला.
अगं मेलस वाय चढाव लागला का नाही का मेलस हा ड्रायव्हर मांग्या हा मेलस भास्कर नका तसा दांडका घेऊन. आणि मेलस काय सांगू, मेलस एकदा मोर करी एकदा मांग करी,
कसं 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 कसं
एकदा मोर करी एकदा मांग करी. मेलस माझा जीव नुसता असा खालीवर होय ना, मेलस असा खालीवर होय.
कसा कसा कसा?
आणि मेलस काय सांगू, याला मला लाज वाटत ना. आणि मेला त्याच्यात ना मेला ताशेवाले, मेला ताशेवालेवरती टापावर बसलेले आणि मेला वाकून नका बघित खाली तासा हा मेला मागे ड्रायव्हर वाय जरा चढाव लागला, मेला हस करणारा हात घाली दांडका एकदा मोर करी एकदा मांग करी, एकदा मोर करी एकदा मांग करी. आणि मेला सगळं ताशेवाले मेला बघतली. आणि काय सांगू, मेलच ते इसरा मानना. अगं मेला ताशा वाजवीत, मेला ताशा वाजवीत आणि मेला ताशात ना आवाज काढीत कारा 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 कारा. मेला माझा जीव नुसता खाली वर खाली वर. आणि मेला काय सांगू, तेवढ्यात तर मेला वसंत भाऊजी मेला ढोल ना ग वाजवीत. मेला काय मी सांगू, मेला त्या ढोलात ना मला सांगी दोघांनी करा दोघांनी करा.
मेला माझा जीव नुसता खाली वर खाली वर. आणि मेला हा मांग्या ड्रायव्हर मेला ऐकला त्याला समज हा काय सांगतायत ते. मेला आजकाल लागा दांडका झाली. आणि मेला एकदा मोर करी, एकदा मांग करी, एकदा मोर करी, एकदा मांग करी. आणि मेला काय सांगू, मेला हा आप्पा मेला टोमकी नागा वाजवी. आणि मेला काय म्हणे, तुमच्या तुमच्या तुमच्या. मेलाच माझा जीव तसा आणखी ना खाली वर खाली वर. मेलाच काय सांगू, एवढ्यात तर मेलच मागते सुभा भाऊ ते मेलस ते ढोलावती ना ग, त्यांना समजलं सगळं. हे तुमच्या तुमच्याच म्हणे ना ते ढोलावती म्हणे जातय तर जाऊ दे, जातय तर जाऊ दे. मेलाच माझा जीव ना ग नुसता खाली वर. म्हणजे तुम्हाला समजलं नाही. मेलं त्या ताशात नाही ना, त्या ताशात मला मेला सांगित करा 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 करा, दोघांनी करा दोघांनी करा, तुमच्या तुमच्या जातय तर जाऊ दे. म्हणजे ते सांगित मेलं तर दांडका आहे ना तर जातय तर जाऊ दे. आणि मेलं बाय काय सांगू, तर मेलं सकाळचे मेलं करडी नागा आलेले, मेलं ते शांत्या बाबाजी आणि हे खाल्लं शिगवण, मेलस करडी आलेले नाग. आणि मेलस माझ्या टरकात मेलस माझ्या बाजूला बसवली, दोन बाजूला दोन. आणि मेलस काय त्या तोंडात तर घातली. मला कसं वाटलं ते अपाट्या वाजवतायत, आता आवाज येईल, आता आवाज येईल. मेलस काय सांगू, मेलस दुसरीकडे ना ग दोघांनी दोर काढले, दोर काढली. मेलस मेला माझा जीव नुसता खाली वर खाली वर. आणि त्या पुरात नाग मेला हा मांग्या ड्रायव्हर मेला भास्कर नाग झाली. एकदा मोर करी एकदा मांग करी, एकदा मोर करी एकदा मांग करी. मेलाच मला लाज ना ग वाटली. मेला काय काय का शेवंती होय का नाही, काय सांगू मेला काय करू. मेला गाडी मेला चिंच जवळ कधीची एकदा आली. आणि मेलाच मला मेला टरकातनं खाली उतरली. आणि मेला मला ह्याच्यावर घेतली, ह्याच्यावर घेतली ना का इथं आणली मांडवात. अगं पुढं काय सांगू, मेलाच माझं लगान झालं, वारात पण गेली, चापटीव झालं रात्रीच्याला. आणि मेलस मला माझी कारभारी लागा मेलस भास्कर धरली आणि मेलस खोलीत नेली.
मेलास काय सांगू, खोलीत नेली मला आणि मला म्हणाले जरा वाय 5 मिनिटं येता लगेच. मी मेला त्या खिडकीवर जाय, त्या दरवाज्यात जाय, आता येतील आता येतील. मला मेला राहावलं नाही म्हणून नाग मेला मीच भास्कन आलो हाय. बघता तर काय काय मेला सांगू, मेला पाकिटा ना ग फोडी. आता कर्म आता तुला काय सांगू, अगं मेलस पर्जन पाकिटा फोडी आणि मेला नोटा ना ग मोठी. काय सांगू तुला, याला असं झालं माझं लगान.
अगं मावशी, तुझं लग्न पूर्ण झालं तर जाऊया का बाजारला?
असं म्हणते जायचं बाजाराला, पण हे राधे पण घेतलं काय नेसलं काय, काय सांगितलं नाही ते.
अगं मावशी, आम्ही गवळ्याच्या नारी, कोणी दूध कोणी तूप तर कोणी लोणी घेतलं बघ.
मग चला तर जाऊया बाजाराला.